सध्या सगळ्यात जास्त जर कोणत्या योजनेची चर्चा होत असेल तर ती माझी लाडकी बहीण योजना. या योजनेची सगळ्यात जास्त चर्चा होती. जेव्हापासून या योजनेची घोषणा झालेली, मागच्या महिन्यातच या योजनेची घोषणा झाली होती, तेव्हापासून ह्या योजनेची चर्चाच रंगली. आता जेव्हा चर्चा आली म्हणजे टीका येणारच, जिथं प्रशंसा आहे तिथं टीका पण होणारच, पण चर्चा मात्र रंगली आहे. तर चला सर्वप्रथम हे बघू की या योजनेबाबत नवीन काही अपडेट आले आहे का ते बघू, आणि त्यानंतर कोण पात्र आहे आणि कोण अपात्र आहे या योजनेसाठी. तर या योजनेबाबत एक माहिती आलेली आहे नवीन, ती होती की मागे एक अशी बातमी आली होती की मराठीमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांचे सर्वांचे फॉर्म हे अपात्र झालेले, पुढे त्याची प्रोसेस होणार नाही अशी माहिती आली होती. पण त्यावर आता सध्या माहिती आलेली आहे, सध्या हे अपडेट आलेलं आहे की ज्यांनी ज्यांनी मराठीमधून फॉर्म भरलेला आहे त्यांचे सर्वांचे अर्ज हे पात्र आहे, ती गृहीत धरण्यात येणार आहे. ज्यांनी ज्यांनी मराठीमधून फॉर्म भरलाय, इंग्लिशमध्ये असू द्या मराठीमधून असू द्या, त्यांचे फॉर्म हे पात्र आहे, ते गृहीत धरण्यात येणार आहे. तर दुसरी अशी माहिती आहे की एका सी एने या योजनेबाबत, या लाडकी बहीण योजनेबाबत एक याचिका दाखल केली होती हायकोर्टमध्ये, तर त्याबद्दल सुद्धा निकाल लागलेला आहे. हायकोर्टने ही याचिका फेटाळली आहे. तर याबाबत हायकोर्ट म्हणाले की ही योजना सरकारचा धोरणात्मक निर्णय आहे, याबाबत हस्तक्षेप करता येणार नाही. तर हा निर्णय सुद्धा येऊन गेलेला आहे, आता आजच आलेला आहे मला असं वाटतंय. तर हे काही नवीन अपडेट आहे. आता लाडकी बहीण योजनेत कोण पात्र आहे आणि कोण अपात्र आहे याबाबत माहिती घेऊ. चला सुरुवातीला आपण कोण पात्र आहे ते बघूया. तर पहिला मुद्दा येतो की महिला महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. जे फॉर्म भरत आहेत महिला, त्यांच्यासाठी ही माहिती महत्त्वाची आहे की ज्या महिला फॉर्म भरत आहेत त्या महाराष्ट्रातील रहिवासी असणं आवश्यक आहे. दुसरा मुद्दा, किमान वयाची एकवीस वर्ष ते कमाल साठ वर्ष पूर्ण असावे, एकवीस ते साठ मध्ये असावे. तिसरा, कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत असावं. हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. कुटुंबाचं, संपूर्ण कुटुंबाचं जे उत्पन्न आहे ते अडीच लाखाच्या आत असावं. चौथा मुद्दा, परराज्यातील स्त्रीचा महाराष्ट्रातील पुरुषाशी विवाह झाल्यास त्या महिलेला हा योजनेचा लाभ होणार आहे. तर या गोष्टी पात्र होण्यासाठी आवश्यक आहे. तर आता बघू आपण यामध्ये अपात्र कोण कोण ठरतील. तर पहिला मुद्दा येतो की अडीच लाखापेक्षा अधिक उत्पन्न असल्यास, अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर अपात्र. दुसरा मुद्दा, कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरत असल्यास, कुटुंबातील कोणताही सदस्य जर इन्कम टॅक्स भरत असेल तर अपात्र ठरेल. तिसरा मुद्दा येतो की कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी निवृत्ती वेतन घेत असल्यास, कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीला असल्यास किंवा रिटायर झाल्यानंतर जे उत्पन्न जे येतात आपण पेन्शन म्हणतो, तर ते घेत असल्यास सुद्धा अपात्र. चौथा मुद्दा येतो की इतर सरकारी योजनेद्वारे पंधराशे रुपयापेक्षा अधिक लाभ घेत असल्यास, इतर कोणतीही सरकारची योजना असताना पंधराशे रुपयापेक्षा जास्त जो त्या योजनेचा लाभ घेत असेल तर या योजनेस अपात्र ठरेल. तर हे पात्र आणि अपात्रतेचे मुद्दे आहेत ते सर्वात प्रथम तुम्ही लक्षात घ्यावे. तर अजून भरपूर काही माहिती लागल्यास तुम्ही ऑनलाईन किंवा जवळच्या कार्यालयात तुम्ही तपासून घेऊ शकता. ऑनलाईनसुद्धा त्याची तुम्हाला माहिती मिळेल. कागदपत्रे कोणकोणती आवश्यक आहेत ते सुद्धा तुम्हाला ऑनलाईन मिळेल. तर सर्वात जास्तीत जास्त प्रमाणात या महिलांनी लाभ घ्यावा अशी इच्छा आहे. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर तीन कोटी पाच लाख अर्ज हे ग्राह्य झालेले, तीन कोटी पाच लाख. आता भरपूर अर्ज आलेले आहेत पण त्याच्यापैकी ग्राह्य झालेले हे तीन कोटी पाच लाख. आणि जर याचा बघितलं आपण पुढचा भाग तर रक्षाबंधनच्या आधी पात्र महिलांना त्यांच्या खात्यावर, महिलांच्या खात्यावर हे पैसे जाण्याची शक्यता दिसत आहे रक्षाबंधनच्या आधी. तर अजून एक महत्त्वाची माहिती सर सांगायची झाली तर एकतीस ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज भरता येणार आहे. एकतीस ऑगस्ट ही डेट मेन्शन करून ठेवा, कुठेतरी लिहून ठेवा, एकतीस ऑगस्ट. तर माझी लाडकी बहीण योजनेबाबत ही नवीन काही माहिती आलेली आहे ती मी तुम्हाला सांगितलीच आहे. व्हिडिओ कसा वाटला, काही अपडेट तुमच्याकडे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त फायदा महिलांना व्हावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.